नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आज आपण मिक्सर अगदी नव्यासारखा स कसा साफ करायचा, जो की चमकेल नव्यासारखा, असं वाटेल की हा नवाच मिक्सर आणलेला आहे. कितीही जुने डाग असतील मिक्सरला किंवा मसाला वाटताना खूप काही बघा मग मिक्सरच्या भांड्यामधून पाणी बाहेर येतं, मग ते डाग असे पडतात बघा, असे ओ असे ओघळ येतात किंवा तुम्ही पाहू शकता, किंवा असे काही डाग असतात की सहजासहजी ते निघत नाही. तर मिक्सर अगदी साफ कसा करायचा, तर तुम्ही आज मी सांगितल्याप्रमाणे ह्या वस्तू जर वापरल्या तर मिक्सर अगदी नव्यासारखा चमकेल. तर या वस्तू काय आहेत ते आपण बघूया. तर ह्या व्हिडिओला आपण लगेचच सुरुवात करूया. आणि सर्व जे काही साहित्य आहे ते आपल्या घरामध्येच उपलब्ध असतं, त्या साहित्यांचा वापर करून आज आपण हा मिक्सर साफ करणार आहोत. तर इथं पाहू शकता सर्वात आधी मंडळी की मिक्सरच्या हा साईडचा जो थोडासा खालचा भाग आहे, जे इथं पाणी जाण्याची शक्यता असते आणि आपण आज जे लिक्विड किंवा जे पाणी वापरणार आहोत ना, हे पाणी जाता कामा नये मिक्सर साफ करताना. तर त्यासाठी घरामध्येच आपल्या चिकट टेप असतो ना, तो घ्यायचा आहे आणि संपूर्ण असा जिथं जिथं हे होल आहेत मिक्सरच्या मिक्सरला की जिथं पाणी जाण्याची शक्यता असते तिथं संपूर्ण असा चिकट टेप लावून घ्यायचा आहे. त्यानंतर मी ते एका वाटीमध्ये घेतलेलं आहे स्वच्छ पाणी आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये मी आपला रेग्युलर जो हँडवॉश आहे, आपण हँडवॉश वापरत असाल तो तुम्ही घेऊ शकता इथं, किंवा तुमच्याकडे हँडवॉश नसेल तर तुम्ही निरमा पावडर म्हणजे आपली सर्फ पावडरसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर याच्यामध्ये मी काय घेतलं आहे ते म्हणजे खाण्याचा सोडा. खाण्याचा सोडा टाकल्यानंतर एक मी आपला जो दात घासण्याचा ब्रश असतो, जो तुमच्या म्हणजे वापरात येत नसेल तसा तो ब्रश घेऊ शकता तुम्ही. आणि तो ब्रश घेतल्यानंतर हे पाणी मिक्स करून घ्यायचं आहे त्या ब्रशनेच. आणि हे पाणी अगदी थोडं थोडंसं जिथं जास्त डाग आहे ना तिथं आपण असं ब्रश फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ते डाग सहज निघतात. किंवा तुमच्याकडे स्क्रब असेल ना, स्क्रबर व भांडे घासण्याचं, ते सुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता. तर इथं बघू शकता संपूर्ण मिक्सर असा ब्रशने हे पाणी असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे की एक कापड घ्यायचं आहे स्वच्छ आणि सुती घ्यायचं आहे, जेणेकरून पाणी वगैरे स्वच्छ किंवा ज्याचे काही धागे असे न निघणारे किंवा ते धागा धागे चिकटले नाही पाहिजे मिक्सरला, असं एका स्वच्छ सुती कपडा घ्यायचा आहे. आणि तो सुती कपडा ओला करून घ्यायचा आहे थोडासा. आणि त्यानंतर राहिलेले जे काही डाग आहेत ना मिक्सरला ते संपूर्ण असे क्लीन करून घ्यायचे आहेत. आणि आता मिक्सरचं जिथं आपण चिकट टेप लावला आता तुम्ही पाहू शकता तिथं काय करायचं आहे की तिथं एखादी काडी म्हणा बारीक किंवा चाकूच्या साह्याने साफ करून घ्यायचा आहे. तर कपडा असा ओला करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे की कपड्यासकट अशा सुरीच्या साह्याने बघू शकता, सुरीचं पुढचं जे टोक आहे त्या टोकाने आपण हे मिक्सर म्हणजे ते जिथं आपण चिकट टेप लावला होता तिथं हे साफ करून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता आतल्या बाजूने देखील संपूर्ण डाग नाहीसे झाले आहेत मिक्सरचे. तुम्ही पाहू शकता जेवढा मिक्सर खराब होता अगदी तेवढाच दुपटीने नव्यासारखा हा मिक्सर चमकत आहे. जेवढे पण जुने पुराणे याला डाग असतील, खूप काही ओघळ आलेले असतील मिक्सर आपण जेव्हा काही मसाला वाटतो किंवा काही असे डाग असतात ते सहजसहजी निघत नाही. तर तुम्ही पाहू शकता अगदी सहज सर्व डाग असे निघलेले आहेत. आणि जर तुमच्याकडे खाण्याचा सोडा नसेल आणि तुमच्याकडे सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबूसत्व असेल तर तुम्ही अर्धा चमचा ते पण घेऊ शकता. पण महत्त्वाची टिप्स म्हणजे जर तुम्हाला त्याची ॲलर्जी असेल तर तुम्ही हे जपून वापरा किंवा त्याच्यामध्ये कपडा ओला केल्यानंतर तुम्ही पण घेऊ शकता. तर इथं बघू शकता इथं सर्व फक्त दोनच वस्तू वापरून आपण हे सर्व मिक्सर असं साफ केलेलं आहे. आणि बघू शकता छान असं क्लीन अगदी स्वच्छ झालेलं आहे. वाटतच नाही की हा जुना मिक्सर आहे, अगदी नव्यासारखा चमकत आहे. असं वाटते की आत्ताच दुकानामधून आणलेला आहे. अगदी नव्यासारखा हा मिक्सरचा कलर आहे. आणि ऑलरेडी हा मिक्सरचा कलर म्हणाल तर क्रीम कलर आहे, व्हाईट कलर नाही आहे. त्यामुळे मिक्सर तुम्ही पाहू शकता अगदी स्वच्छ असा झालेला आहे. तुम्ही पण अशीच मिक्सर साफ करण्यासाठी अशीच एक ट्रिक किंवा हा उपाय नक्कीच वापरू शकता. जे साहित्य आपल्या घरामध्येच आहे त्या साहित्यांचा वापर करून आपण हे मिक्सर साफ केलेलं आहे. कितीही जुने डाग असतील, कितीही जास्त डाग असतील, ती चिवट असतील, ती निघत नसतील तर तुम्ही असा उपाय नक्कीच करा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी तुम्हाला सांगितलं आहे की मिक्सरच्या ज्या ठिकाणी पाणी जाण्याची शक्यता असते तिथं आपण चिकट टेप लावलेला आहे, तो तुम्ही आवर्जून लावा, जेणेकरून मिक्सर खराब होणार नाही, त्यामध्ये पाणी जाणार नाही. तर बघा मंडळी, तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर इतरांना देखील तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक मा लाईक मात्र नक्की करा. भेटूया एखाद्या पुढच्याच व्हिडिओमध्ये.